नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि आता वेध लागलेले आहेत विधानसभा निवडणुकीचे. ऑक्टोबर महिन्यामध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका खरं तर सर्वांसाठी सत्व परीक्षा ठरणार आहेत. महाराष्ट्रात लोकसभेचे लागलेले निकाल आणि एकदम हादरवून टाकणारा जनतेचा कौल पाहता विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं चित्र काय असेल या संदर्भात आत्तापासूनच तर्कवितर्क लावले जात आहेत. आपण नांदेड जिल्ह्यातील राजकारणाच्या संदर्भात चर्चा करणार आहोत आणि आज आपण पाहणार आहोत प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या भूमिकेसंदर्भात. नांदेड लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा या निवडणुकीत पराभव झाला आणि या पराभवानंतर या पराभवाचं खापर कुणाच्या डोक्यावर फोडावं असा प्रश्न सध्या भाजपाच्या समोर आहे. अशोकराव चव्हाण हे ऐनवेळी भाजपात आल्यामुळं भाजपाला फटका बसला असा एकीकडे सूर निघत असताना दुसरीकडे मात्र प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अशोकराव चव्हाण यांना कोणताही दोष दिलेला नाही. जनतेनं दिलेला कौल स्वीकारत मतदारांचे आभार मानण्यासाठी प्रतापराव पाटील सध्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि 2 दिवसांपूर्वी बिलोली इथं त्यांची एक आभाराची सभा झाली आणि या सभेमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य नेमकं कुणासाठी आहे याचा प्रश्न भाजपामधील अनेक कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पडलेला आहे. नेमकं प्रतापराव पाटील चिखलीकर या भाषणात काय म्हणाले ते आपण सुरुवातीला पाहूयात.
अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं. एकाही कार्यकर्त्याच्या संदर्भात माझी वैयक्तिक तक्रार नाही, कारण मी बघत होतो आपले कारण खूप वेगळे. अशोकरावजी चव्हाण यांचा प्रवेश झाला. जेव्हा प्रवेश झाला तेव्हा आपण काय चर्चा करत होतो की नांदेडची जागा 2 लाखांनी. लगेच दुसऱ्या दिवशी अशोकरावजी चव्हाण आणि डॉक्टर अजितजी गोपछडे यांना राज्यसभेवर घेतलं. प्रत्येकाला वाटलं की आता ही लीड याच्यात आणखी वाढणार आहे. ती भावना होती, ती काही चुकीची नव्हती. पण त्याच्यामुळे गंमत अशी झाली की नगरपालिकामध्ये, महानगरपालिकेमध्ये विशेषतः जी भारतीय जनता पक्षाची जुनी टीम होती त्यांना असं वाटायला लागलं की अशोकरावांच्या सोबत आलेले लोक आता आपल्या उरावर आहेत, पण आपण काम करून काय फायदा. कदाचित त्यांनी केलं नसावं आणि त्यांना वाटलं असेल आपलं काहीच नाही, आणखी आपण तर आताच आलो. म्हणजे या हायगाईमध्ये नांदेडमध्ये मतदान कमी झालं असं माझं मत आहे. माझा त्यांच्यावर राग नाही.
मी राग व्यक्त करणार कोणावरही नाही, तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो. एक दोन लोक आहेत की त्याला शेवटपर्यंत सोडणार नाही ही तुम्हाला, आणि त्यांची अवकात पक्षांना पक्षाने त्यांना ते मोठं करण्याचं काम केलं. अशा लोकांनी पक्षाशी गद्दारी करावं हे या निवडणुकीत अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि ते सोडून द्या.
प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं हे भाषण जर आपण बघितलं असेल तर ते दोन नेमके कोण असा प्रश्न आपल्याला निश्चितपणे पडलेला असेल आणि त्या दोघांचा शोध घेण्याचा प्रयत्न अनेक कार्यकर्ते आणि आपल्यासारखे प्रेक्षक, सर्वसामान्य जनता देखील करत आहे. एकूणच भारतीय जनता पक्षामध्ये सर्व काही अलबेल आहे असं आपल्याला म्हणता येण्यासारखी परिस्थिती नाही, कारण प्रतापराव पाटील चिखलीकरांनी ज्या दोघांचा नाव न घेता उल्लेख केला म्हणजेच भाजपामध्ये सर्वांनीच प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या विजयासाठी प्रयत्न केले नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे. त्याचा बदला आपण घेऊ असंही ते म्हणाले, परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं भवितव्य काय राहील किंवा त्यांची भूमिका राहील काय राहील हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. आपण थोडीशी एक नजर टाकूयात प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या एकूणच राजकारणाच्या वाटचाली संदर्भात. प्रतापराव पाटील चिखलीकर हे मुळात काँग्रेसचे, शंकरराव चव्हाण हे त्यांचे गुरु. शंकरराव चव्हाणांना गुरुस्थानी मानून प्रतापरावांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. कार्यकर्ता ते युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष, त्यानंतर पुढं जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष आणि मग विधानसभेची तयारी, असा हा त्यांचा प्रवास आहे. आणि ह्या प्रवासादरम्यान अशोकराव चव्हाण एकीकडे उभरते नेतृत्व आणि दुसरीकडे सर्वसामान्यांमधून, सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून पुढे आलेलं नेतृत्व प्रतापराव पाटील चिखलीकर असे दोन नेतृत्व एकाच वेळी काँग्रेसमध्ये वाढत होते. मात्र प्रतापराव पाटील चिखलीकर यांची राजकीय महत्त्वाकांक्षा अशोकराव चव्हाण यांच्या लक्षामध्ये आलेली होती. प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी त्या दरम्यान म्हणजे 2001 ते 2004च्या दरम्यान स्वतःचं एक मित्रमंडळ स्थापन केलं होतं आणि या मित्रमंडळाच्या माध्यमातून प्रतापराव पाटील चिखलीकर वेगवेगळे उपक्रम राबवत होते आणि हाच प्रकार अशोकराव चव्हाण यांना मात्र बोचत होता. आणि अशोकराव चव्हाणांनी या मित्रमंडळाला सरळ सरळ विरोध केल्याचंही आपण त्या काळामध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून 2004च्या निवडणुकीमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकरांनी जेव्हा पक्षाची उमेदवारी कंधार लोहा मतदारसंघातून मागितली तेव्हा त्यांना उमेदवारी मिळणार असंच चित्र त्यावेळेस तयार झालेलं होतं. पण ऐनवेळी प्रतापराव पाटील चिखलीकरांना काँग्रेसची उमेदवारी नाकारण्यात आली आणि त्याचवेळी प्रतापराव पाटील चिखलीकरांनी काँग्रेसमधलं आपलं भवितव्य काय आहे हे त्यांनी ओळखलं.
आणि ते ओळखून त्यांनी त्यावेळेस बंडखोरी केली. 2004ला त्यांनी अपक्ष म्हणून लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि या 2004च्या निवडणुकीमध्ये त्यांना 49,191 मतं मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेसचे शंकर अण्णा धोंडगे, त्यांना 43,000 इतकी मतं मिळालेली होती. रोहिदास चव्हाण हे देखील त्यापूर्वी आमदार होते, परंतु या सर्वांना पराभूत करत एक सहानुभूती प्रतापराव पाटीलांनी त्या मतदारसंघातून मिळवली होती आणि ह्या सहानुभूतीच्या लाटेतून प्रतापराव त्यावेळेस निवडून आले होते. आणि इथूनच प्रतापराव पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण यांच्या दोघांमध्ये एक दरी निर्माण झाली आणि त्या दरीतून दोघांमध्ये एक वैमनस्य तयार झालं राजकीय आणि त्यातून प्रतापराव पाटील चिखलीकर हे नेतृत्व समोर आलं. पुढे पुढे प्रतापरावांनी अशोकराव चव्हाणांना थेट आव्हान द्यायला सुरुवात केली आणि नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात एकीकडे अशोकराव चव्हाण आणि दुसरीकडे प्रतापराव पाटील चिखलीकर असे दोन राजकारणातले दिग्गज एकमेकांसमोर आले आणि ह्या दोघांनी नांदेडच्या राजकारणाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. हे दोन केंद्रबिंदू नांदेडच्या राजकारणामध्ये होते आणि ह्या दरम्यान गंगाधरराव कुंटुरकर असतील, सूर्यकांताताई पाटील असतील किंवा बापूसाहेब गोरठेकर असतील, या सर्वांचं नेतृत्व हळूहळू हळूहळू संपत गेलं आणि दोन नेते नांदेडमध्ये तयार झाले, एक काँग्रेसचे अशोकराव चव्हाण आणि दुसरे प्रतापराव पाटील चिखलीकर. प्रतापराव पाटील चिखलीकरांनी अपक्ष राहण्या इतपतच आपली मर्यादा ठेवली नाही, तर ते पुढे जाऊन 2009ला लोकभारती या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली. त्यावेळेसही काँग्रेसनं त्यांना हुलकावणी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसची आणि काँग्रेसची जेव्हा मैत्रीपूर्ण लढत असेल किंवा आघाडी असेल तर त्यावेळेस ती जागा राष्ट्रवादीला सुटत होती आणि 2009च्या निवडणुकीमध्ये लोकभारती या कपिल पाटील यांच्या या पक्षाकडून प्रतापरावांनी निवडणूक लढवली आणि तेव्हा ते पराभूत झाले. त्यांना या निवडणुकीत 72,175 मते मिळाली होती आणि धोंडगे यांना 81,539 मते मिळाली होती. अनेक वेळा प्रयत्न केल्यानंतर धोंडगे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली होती त्यावेळेस आणि प्रतापराव पराभूत झाले होते. म्हणजे एकदा विजय आणि पुन्हा पराजय असा पराजय त्यांच्या वाट्याला आला. शांतपणे राहून ही 5 वर्षे त्यांनी काढली आणि पुढं 2014च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या तिकिटावर त्यांनी लोहा कंधार ही विधानसभा लढवली आणि ते त्यावेळेस विजयी झाले.
या ठिकाणी विशेष उल्लेख आपल्याला करावा लागेल की 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोहा इथं प्रचारासाठी आले होते आणि 2014ला नरेंद्र मोदी यांचा झंझावात होता. या झंझावातातही प्रतापराव पाटलांनी विरोधी पक्षाला चारी मुंड्या चीत करून तिथं विजय मिळवला होता. मुक्तेश्वर धोंडगे हे भाजपाचे उमेदवार होते. NCPचे शंकरांना धोंडगे हे देखील रिंगणात होते. तरीही म्हणजे नरेंद्र मोदी यांची सभा होऊनही मुक्तेश्वर धोंडगे यांच्यापेक्षा दुप्पट मतं प्रतापरावांनी त्यावेळेस मिळवली होती. त्यांना 92,435 मतं, तर मुक्तेश्वर धोंडगे यांना 46,949 मतं आणि शंकरअण्णा धोंडगे यांना 29,000 मतं मिळाली होती. प्रतापराव पाटील चिखलीकरांनी 2014च्या निवडणुकीत शिवसेनेकडून निवडणूक लढवली आणि ते पुन्हा एक 2014 नंतर 2019पर्यंत त्यांनी नांदेड जिल्ह्याची शिवसेना आपल्या हातामध्ये घेतली. म्हणजे एकूणच शिवसेनेलाही त्यावेळेस प्रमुख नेता नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हता आणि एक केंद्रबिंदू शिवसेनेचा प्रतापराव पाटलांच्या वसंतनगर येथील साई सुभाष या निवासस्थानी हा केंद्रबिंदू सरकला होता आणि तिथून शिवसेनेचं नेतृत्व हळूहळू जो कार्यभार आहे तो प्रतापरावांनी आपल्या हातात घेतला आणि 2019च्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा प्रतापराव पाटलांना राजकीय संधी चालून आली आणि त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. ही लोकसभेची उमेदवारी त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून घेतली होती आणि 2019च्या निवडणुकीत त्यांनी अशोकराव चव्हाण यांचा पराभव केला आणि एक समतुल्य नेतृत्व म्हणून प्रतापराव पाटलांचं नाव समोर आलं आणि जो वाद प्रतापराव पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण यांच्यामध्ये होता तो पुन्हा या विजयानं तो वाढत गेला. अशोकराव चव्हाण यांना विरोध करत करत प्रतापरावांनी राजकारणामध्ये आपले एक मोठं स्थान नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण केलं आणि ते खासदार म्हणून 5 वर्षे वावरू लागले. ह्या 5 वर्षाच्या काळातही अशोकराव चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या राजकारणामध्ये कुठेही सख्य आढळून आलं नाही आणि 2024मध्ये मात्र अशोकराव चव्हाणच भाजपमध्ये गेले. अशोकराव चव्हाणांना जे कट्टर विरोधक त्यांचे होते ते प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा प्रचार करावा लागला. प्रतापराव पाटलांना देखील अशोकरावांना सोबत घेऊन त्यांच्याशी विचार विनिमय करून या निवडणुकीमध्ये प्रचार करावा लागला, परंतु शेवटी अपयश हाती आलं आणि ह्या अपयशानंतर आता हा पराभव का झाला याची कारणमीमांसा भाजप करीत आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा हा राजकीय प्रवास चढउताराचा जरी असला, त्यांनी अनेक पक्ष जरी बदललेली असली तरी यापुढं ते आता भाजप सोडून दुसऱ्या कोणत्या पक्षात जातील किंवा पक्ष म्हणून लढवतील अशी शक्यता मात्र आता नाही, कारण त्यांनी पूर्णतः भाजपची सूत्र नांदेड जिल्ह्यातली आपल्या हातामध्ये घेतलेली होती आणि आत्ता पराभवानंतर देखील प्रतापरावांनी ही सूत्र आपल्याच हातात आहेत हे दाखवायला सुरुवात केलेली आहे. कारण निकालाच्या अगोदर अशोकराव चव्हाणांनी नांदेड सोडलं, ते अद्याप त्यांनी नांदेडमध्ये पाय ठेवलेला नाही किंवा या पराभवाची कारणमीमांसा किंवा त्याचा खुलासा देखील अशोकराव चव्हाणांनी नांदेडमध्ये येऊन केलेला नाही किंवा बैठका देखील घेतलेल्या नाहीत. परंतु मतदारांचे आभार मानण्यासाठी मात्र प्रतापराव पाटील चिखलीकर हे मतदारांच्या दारावर जात आहेत आणि हा पराभव कुणामुळं झाला हे सांगत असताना ते सर्वसामान्यांचे आभार मानत आहेत आणि दोघांचं मात्र नाव न घेता ते उल्लेख करत आहेत. ते दोघे कोण असा प्रश्न आपल्या सर्वांना पडलेला असेल, त्याचा शोध कदाचित लवकर लागण्याची शक्यता देखील आहे. एकूणच आता प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं राजकीय भवितव्य काय राहील असा प्रश्न आपल्याला पडलेला असेल. नांदेडची लोकसभा हातातून गेली तर चिखलीकर हे पुन्हा लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. आपण खासदार झालो तर किमान प्रवीण पाटील चिखलीकर त्यांचे चिरंजीव आणि प्रणिता देवरे चिखलीकर त्यांच्या कन्या यांना कदाचित लोहा कंधारची विधानसभेची उमेदवारी मिळवून देऊ असा एक कयास प्रतापरावांनी बांधलेला असेल. त्या पद्धतीनं ह्या दोघा भावंडांचा वावर ह्या मतदारसंघामध्ये होता, संपर्कही चांगला होता, पण लोकसभाच हातातून गेल्यामुळं आता ह्या भावंडांच्या स्वप्नावर देखील पाणी फिरलं असेल आणि म्हणून प्रतापरावांना पुन्हा एकदा आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करायचं असेल तर लोहा विधानसभेशिवाय त्यांच्या पुढं पर्याय नाही. म्हणून ते लोहा मतदारसंघाची निवडणूक येत्या विधानसभेमध्ये लढू शकतात. पण ही विधानसभा देखील त्यांच्यासाठी सोपी आहे का? तर ही विधानसभा देखील त्यांच्यासाठी सोपी राहणार नाही, कारण विद्यमान आमदार श्यामसुंदर दगडोजी शिंदे हे त्यांचे मेहुणे आहेत आणि ते रनिंग आमदार आहेत. भारतीय कामगार पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. याच पक्षाकडून ते पुढची निवडणूक लढवू शकतात आणि लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये दाजी आणि भाऊजी यांच्यामध्ये पुन्हा एकदा द्वंद्व आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि मागच्या 5 वर्षामध्ये श्यामसुंदर शिंदे यांनी आपलं राजकीय अस्तित्व किंवा राजकीय ज्याला आपण पाळंमुळं म्हणू ही घट्ट करण्याचा प्रयत्न आपल्या मतदारसंघामध्ये केलेला आहे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आशाताई श्यामसुंदर शिंदे यांनी मोठा संपर्क या मतदारसंघामध्ये निर्माण केलेला आहे. मागच्या मार्केट कमिटीच्या निवडणुका असतील किंवा नगर परिषदेच्या निवडणुका असतील तर यामधले जे निकाल लागले तर ते श्यामसुंदर शिंदे यांच्या बाजूने लागले आणि म्हणून श्यामसुंदर शिंदे यांनी येथील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील आपली पाळंमुळं घट्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनीही जी काही पाळंमुळं घट्ट केलेली आहेत तर ते प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासाठी मोठं आव्हान ठरणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जसं प्रतापराव बिलोलीच्या सभेमध्ये म्हणाले की नांदेडमधून 8च्या 8 जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करू, तर भाजप त्यांच्यावर लोहा विधानसभेची जबाबदारी देते की नांदेड जिल्ह्यातील 8 मतदारसंघामधून 8ही भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांच्यावर पक्षाची जबाबदारी देते, हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे. आणि जर भाजपनं प्रतापरावांवर 8 आमदार निवडून आणण्याची पक्षीय जबाबदारी दिली तर निश्चितपणे त्यांना विधान परिषदेची संधी भाजप देऊ शकते आणि विधान परिषदेच्या माध्यमातून प्रतापराव पाटील चिखलीकर मोठ्या सभागृहामध्ये राज्याच्या जाऊ शकतात ते. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व श्यामसुंदर शिंदे यांचं सख्य आहे आणि ही जागा श्यामसुंदर शिंदे यांच्यासाठी सोयीची देखील करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस हे करू शकतात, प्रतापराव पाटलांना विधानसभेवर पाठवू शकतात आणि त्यांच्याकडे नांदेड जिल्ह्याच्या भाजपाची जबाबदारी देखील येऊ शकते. मग अशामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे पुन्हा एकदा नांदेडच्या राजकारणामध्ये महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरू शकतात. येणारा काळ या संदर्भातली पूर्ण उत्तर आपल्याला देणार आहे. परंतु प्रतापराव पाटील चिखलीकरांचं भविष्य हे एकतर लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणे किंवा विधान परिषदेमध्ये जाणे आणि भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त आमदार नांदेडमधून निवडून आणणे अशीच त्यांची भूमिका राहू शकते. प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या संदर्भात आज आपण चर्चा केली. अशाच पद्धतीनं आपण नांदेड जिल्ह्यातल्या राजकारणासंदर्भात वेगवेगळ्या मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.